सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनल. आपण या चॅनलच्या माध्यमातून परस्परामध्ये संवाद साधूया. बंधूंनो, परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची शिकवण व आचार. देवाने आपल्याला काय सांगितलं? या भूतलावर त्या परब्रह्म परमेश्वराचा अवतार झालेला आहे आणि आता सध्या या तुमच्या समोर येण्याचं कारण की सध्या आता समाजामध्ये जी अन्य संप्रदायामध्ये जी परंपरा आहे त्याला पितरपाठ म्हणतात. तर उपदेशी वर्गाने, उपदेशी साधकाने, वासनिक वर्गाने, नामधारकाने हा विधी करावा की नाही? तर तो भगवंत श्रीकृष्ण चक्रवर्ती आपल्या मुखातून गीतेमध्ये सांगतात, यांति देवव्रता देवान पितृन्यांति पितृव्रता भूतानि यांति भूतेजा यांति मद्याजिनोपि माम. म्हणजे यांति देवव्रता देवान, देवतेचे व्रतवैकल्य करणारे देवतेला पोहोचतात. पितृन्यांति पितृव्रता, पितृदेवतेची पूजा करणारे पितृदेवतेला प्राप्त होतात. म्हणजे एक पितृदेवता आहे मर्यमा आणि त्या देवतेचा तो विधी आहे. आणि भूतानि अंतिभूतेजा, भूत समाधीची पूजा करणारे ते भूतयोनीला जातात. भूतानि अंतिभूतेजा यांति मध्या जिनोपिमा, आणि माझी पूजा करणारे मला येऊन मिळतात, म्हणजे मोक्षाला येऊन मिळतात. असं भगवंत गीतेमध्ये स्पष्ट उच्चारून सांगतात. मग आपल्याला आपल्या या जीवाच्या कल्याणासाठी, जीवाच्या हितासाठी, जीवाला ऊर्ध्व करण्यासाठी तो दयाघन आपल्याला सृष्टीमध्ये अवतार धारण करून पुन्हा पुन्हा हे तत्वज्ञान सांगत असतो. एकदा नाही, युगानुयुगे परमेश्वर अवतार धारण या जीवासाठी करतात आणि जीवाला तत्वज्ञान सांगून वाईट वाटेकडे न जाण्यापेक्षा यथार्थ वाटेवर येण्याचं ते आवाहन करतात, सत्य वाटेवर चालण्याचं आवाहन करतात, सत्य धर्मावर आचरण्याचं आवाहन परमेश्वर आपल्याला या भगवद्गीतेच्या माध्यमातून, या श्लोकाच्या माध्यमातून संपूर्ण मानवजातीला हा संदेश परमेश्वराने दिलेला आहे. बाबा रे, आता तरी आपण जागं व्हा. म्हणजे देवतेला परमेश्वर समजून आपण जर भक्ती केली तर ती व्यर्थ आहे. परमेश्वराला परमेश्वर समजूनच भक्ती करावं लागते. म्हणून देवतेचे विधी हे संपणारे नाशिवंत आहे, देवतेचे पद नाशिवंत आहे. मग ते आपल्या आचरणामध्ये आणून आपण त्याच्यामध्ये वेळ वाया घालवतो. आमच्या वासनिक मंडळींना, नामधारक, वेदवंत, दर्शनीय यांना मी आवाहन करतो की परमेश्वराला तुम्हाला जर प्रसन्न ठेवावयाचं असेल तर त्याने सांगितला तो आचार आपण काटेकोरपणे करायला पाहिजे. देवतेची मिश्र भक्ती, व्रतवैकल्ये आणि हे करून पुन्हा परमेश्वराची भक्ती करणं, म्हणजे दोन्ही मिश्र भक्ती करणं, याला मिश्र भक्ती म्हणतात. देवतेची भक्ती करणं, आता या काळामध्ये पित्र घालण्याचा विधी असतो. इतर सांप्रदायिक लोक पित्र घालतात आणि आमचे उपदेशी काही मंडळी परंपरेने आमच्या घरामध्ये आलेला आहे, चालत आलेला आहे, आम्हाला हे करावंच लागतं. आपल्या पूर्वजांना उपाशी कसं ठेवावं असं ते म्हणतात. पण तुमचे पूर्वज त्या ठिकाणी तुमचं भोजन करण्यासाठी येतात का, हा महत्त्वाचा उद्देश आहे. कारण ते या देहातून निघून कर्मफळाला, सुखदुःखाच्या कर्मफळाला निघून गेलेले आहेत. सुख जोडला असेल तर सुखफळाला गेले, त्यांचं कर्म उत्तम असेल तर दुःखफळा, म्हणजे दोषरूप कर्म असेल तर दुःखफळाला गेले. आणि मग ते तुमच्या इथं आव्हानल्यावर भोजनासाठी पक्षाच्या रूपामध्ये कशाला येते? हा सत्य आणि जाणीवपूर्वक हा संदेश आपण समोर ठेवून, परमेश्वराचे आचार समोर ठेवून, इतर जे लोकांनी विधी रूढी पाडलेल्या आहेत त्या रूढीमध्ये आपण न गुंतता, आपण त्याच्यामध्ये लिंपायमान न होता खरा ईश्वरीचा मार्ग काय आहे, परमेश्वर कोण आहे आणि ईश्वर आपल्याला काय सांगतो, परमेश्वराने या जीवासाठी या भूतलावर अवतार धारण केलेला आहे, तो तर आनंदमय आहे, दयाघन आहे, मग एवढं हे अवतरित होण्याचं काय कारण की या जीवाचे दुःख देखू न शकते, असत्याला सत्य म्हणून आपण ती भक्ती करतो, खोट्याला खरं म्हणून आपण भक्ती आचरतो, देवतेला परमेश्वर म्हणून आपण भक्ती आचरतो. तुमच्या म्हणण्याने देवता परमेश्वर होणार आहेत का? देवता ते देवताच राहणार, परमेश्वर तो परमेश्वरच राहणार. परमेश्वर देवता होऊ शकत नाही तुम्ही म्हणल्यावर, आणि देवता परमेश्वर होऊ शकत नाही तुमच्या म्हणण्यावर. सिद्धांत हा बदलू शकत नाही, सिद्धांत हा ठाम आहे. म्हणून कोणी काही म्हणलं तरी सत्य जो धर्म आहे, सत्य जे शास्त्र आहे, सत्य जे ज्ञान आहे, ते त्या ज्ञानाधारे आपण वर्तन करून आपलं हे शरीर आत्मा पवित्र करावा आणि परमेश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करावा. म्हणून इतर लोकांचे विचार आपल्यामध्ये आत्मसात न करता परमेश्वराने जो सिद्धांत सांगितलेला आहे तो सिद्धांत महत्त्वाचा आहे. जोपर्यंत या देहामध्ये आत्मा आहे, जीव आहे, हालचाल आहे, त्याला सर्व अवयवाची युक्तता आहे, तोपर्यंत त्या जीवाची आपण सेवा करावी, प्रेमाने त्याला त्याच्या संग वागावं, त्याचा आदर सत्कार करावा. आपल्या घरातील जे थकलेले माणसं असतील, वयोवृद्ध झालेले असतील, आपण नंतर त्यांची समाधी बांधून किंवा पितरपाठ करून किंवा श्राद्ध घालून काही एक उपयोगाचं नाही. म्हणून या देहामध्ये आत्मा आहे तोपर्यंत या देहाला किंमत आहे आणि त्याची संतुष्टता झाल्यानंतर तो तुम्हाला आशीर्वाद देईल आणि परमेश्वराकडं तुमच्यासाठी दोन शब्दाची मागणी तो करेल की या जीवाचं भलं होऊ द्या असं वाचेने तो म्हणेल. म्हणून जे जाणकार मंडळी आहे आणि जे परमेश्वराला एकनिष्ठतेने भजणारी मंडळी आहे, जे मिश्र भक्ती करत नाही, त्यांच्यासाठी हा सिद्धांत महत्त्वाचा आहे. आपण आपल्या जीवनातील वेळ व्यर्थ घालवू नये आणि परमेश्वर जाणून परमेश्वराची भक्ती करावी. ईश्वराची भक्ती केल्याने तो परमेश्वर त्या भक्तीतून परमेश्वर प्राप्त होत असतो. म्हणून हे जाणवेचे कार्य आहे आणि हे ज्ञानाचं कार्य आहे. अज्ञानासारखं कार्य करून आपला व्यर्थ वेळ दौडू नका, व्यर्थ वेळ घालू नका. म्हणून आमचा वासनिक वर्ग सुदृढ व्हावा आणि धर्मज्ञ व्हावा आणि परमेश्वर त्यांनी ओळखावा, देवता ओळखाव्या, जीव ओळखावा, प्रपंच ओळखावा. या चारी पदार्थाची यथार्थाने ओळख करून घ्यावे. या देहामध्ये आहे तोपर्यंत त्या जीवाला आपण त्याची सेवा करावी. या देहातून गेल्यानंतर तुम्ही कितीही त्या जीवाचं हित करतो म्हणले तरी ते हित होणार नाही. हा सिद्धांत भगवद्गीतेचा आहे आणि भगवद्गीतेमध्ये भगवंताने असं ठामपणे सांगितलेलं आहे, जे निषेधरूप क्रिया आहे त्या उपदेशी वर्गाने आचरू नये आणि ज्ञानाधारे वर्तन करावं. परमेश्वराने सांगितलेला सिद्धांत आचरावा तरच आपण परमेश्वराच्या जवळ जाऊ, परमेश्वराचे आवडते होऊ, तरच ईश्वर आपल्याला जवळ घेणार आहे. तो त्याचा मनोधर्म पाळल्यानंतर परमेश्वर प्रसन्न होता. म्हणून देवाने एकनिष्ठ भक्ती सांगितलेली आहे. माम एकम शरणम व्रज असं भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज सांगतात. अर्जुना, मी सर्व सृष्टीचा नियामक आहे, सर्व सृष्टीचा कर्ता आहे, सकळ जीवमात्राशी आधार देता मी आहे. म्हणून असं परमेश्वराने आपल्याला भगवद्गीतेमध्ये तत्वज्ञान सांगितलेलं आहे आणि त्या परमेश्वराचे विचार आपल्याला आपल्या आचरणामध्ये आणायचे आहे. म्हणून बंधूंनो, असा हा महत्त्वाचा हा संदेश आपल्याला ऊर्ध्व करण्याचा तो आपण प्रयत्नपूर्वक आवडीपूर्वक आपले व्यापार व्यवसाय कामधंदा सोडून परमेश्वर भक्ती मार्गामध्ये जो विधी विहिला तो विधी आचरावा, जो निषेध सांगितला तो निषेध त्यागावा, त्याचा त्याग करावा. म्हणजे काही गोष्टी प्राप्त करण्यासाठी काही गोष्टीचा आपल्याला त्याग करावा लागतो. म्हणून तरच तो परमेश्वर आपल्या जवळ येईल, ईश्वराची कृपा आपल्याला होईल, परमेश्वराचं सन्निधान वचन रूप आपल्याला मिळेल. एक वचन पाळलं त्या त्या वचनाची योग्यता परमेश्वर आपल्याला आपल्या पदरात टाकतात. म्हणून अशा प्रकारे हा महत्त्वाचा सिद्धांत आपल्यासमोर ठेवत असताना आम्हाला अतिशय आनंद होतो. यातील काही आपल्याला शंका असतील तर आपण त्यामध्ये कमेंट करून या ठिकाणी तुम्ही तुमचं मत मांडू शकता आणि त्याचं निरसन आपल्याला, शंका समाधान आपल्याला यामध्ये करता येईल. म्हणून काही संदेह असतात, काही शंका असतात, त्या शंका आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ईशप्राप्ती स्पीच हा व्हिडिओ आलेला आहे, त्या माध्यमातून तुम्ही आपलं मत मांडून शंका समाधान करू शकता. एवढं या ठिकाणी नमूद करतो. आणि आता नवरात्र लागणार आहे आणि त्या 9 दिवस आपण परमेश्वर साधकाने ईश्वराला स्मरून नामस्मरण करावं. तो आपल्या नवरात्रामध्ये आपण लाईव्ह येणार आहोत आणि तो टाईम वेळ जे काही सर्वांना वेळ भेटेल अशा वेळेमधून आपण तो वेळ निवडणार आहोत. तर या ठिकाणी एवढं या ठिकाणी सांगून मी या ठिकाणी थांबतो. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.